प्रफुल्लभाई पटेल यांचा सन्मान परशुरामजी वाडेकर करतील. नीलमताई गोरे यांचा सन्मान धीरजजी घाटे करतील. धन्यवाद, धन्यवाद. यानंतर मी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण महायुतीच्या तमाम कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या बारामतीच्या आपल्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्राताई अजित पवार यांच्या उमेदवारी अर्जासाठी उपस्थित आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आपले धडाडीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, रामदास आठवलेजी, चंद्रकांतदादा पाटील, प्रफुल्ल पटेल, नीलमताई गोरे, आपल्या उमेदवार सुनेत्राताई पवार, मुरलीधर मोहोळ, मेधाताई कुलकर्णी, भीमराव तापकीर, राहुल कुल, सिद्धार्थ शितोळे, चेतन तुपे, सुनील टिंगरे, दत्तात्रय भरणे, माधुरीताई मिसाळ, दिलीप मोहिते आणि विजय बापू शिवतरे, तुम्हालाही धन्यवाद देतो. आपण दादांच्या खांद्याला खांदा लावून प्रचार करताय, त्याबद्दल आपले मनापासून अभिनंदन. हर्षवर्धन पाटील, रुपालीताई चाकणकर आणि आता ज्यांचा प्रवेश झाला ते कुलदीप भाऊ कोंडे आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर. खरं म्हणजे व्यासपीठावरील मान्यवरांची संख्या खूप मोठी आहे आणि मगाशी देवेंद्रजी म्हणाले ते बरोबर आहे. या व्यासपीठावर एवढे मजबूत माणसं आहेत की 10-12 लाख मतं अशीच आणतील आणि सुनेत्राताईंना दिल्लीला पाठवतील. आज आपण पाहतोय की बारामती मध्ये परिवर्तनाची आस आणि घड्याळाची लाट इथं आपण पाहतोय आणि खऱ्या अर्थाने आज यामुळे बारामतीकरांनी परिवर्तन करायचं हा निर्धार केलेला आहे, हा संकल्प केला आहे आणि म्हणून बारामतीत अजितदादा परिवर्तन होणारी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. बारामतीकरांनी 15 वर्ष खासदार म्हणून निवडून दिलं, परंतु आता लेकिन अब की बार सुनेत्राताई पवार, कारण आता भाकरी फिरवायची वेळ आली ना.
बरोबर फिरवा. आणि म्हणून बारामतीची ही लढाई जी आहे ही ऐतिहासिक लढाई असली तरी सुद्धा ही वैयक्तिक लढाई नाही, ही विकासवाद विरुद्ध परिवारवाद अशी लढाई. खरं म्हणजे या देशाला विकासाकडे नेणाऱ्या नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी अजितदादांनी महायुतीची साथ दिली आणि खऱ्या अर्थाने ही लोकसभेची निवडणूक आहे, एका मतदारसंघापुरती मर्यादित नाही, तर ही लोकसभेची निवडणूक असली तरी ही देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. देश बलशाली, मजबूत आणि विकसित भारत बनवणारी ही निवडणूक आहे आणि मोदीजींचे हात बळकट करणारी ही निवडणूक आहे. प्रत्येकाचं मत आपल्याला महत्वाचं आहे आणि म्हणून महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराचा विजय हा देखील महत्वाचा आहे. खरं म्हणजे मी नेहमी मगदे वाचत होतो, बघत होतो, ज्यांना लेकीत आणि सुनेत अंतर वाटते त्यांना मनातल्या मनात मांडे खाऊ द्या, कारण ज्यांच्या मनात मांडे त्यांच्या पदरात धोंडे पडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून पवार साहेबांचं बारामतीमध्ये विकासामध्ये त्यांचं योगदान कोणी अमान्य करणार नाही, परंतु अजितदादांनी गेले अनेक वर्ष जे काही काम केलेलं आहे, ज्यांची दूरदृष्टी आहे, विकासाची दृष्टी आहे आणि खऱ्या अर्थाने बारामतीचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम कुणी केलं तर त्यांचं नाव आहे अजितदादा पवार. आणि म्हणून जेव्हा जेव्हा संधी आली तेव्हा तेव्हा अजितदादांवर अन्यायच झाला. शेवटी सहनशीलतेचा अंत कुठंतरी असतो आणि म्हणून अजितदादांनी मोदीजींच्यावर विश्वास ठेवला, आपल्या महायुतीच्या सरकारवर विश्वास ठेवला, विकासावर विश्वास ठेवला आणि या राज्यामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून ते काम करू लागले. मी आणि देवेंद्रजी हे सरकार पुढे नेत होतो, या सरकारचा सर्वांगीण विकास चालू होता आणि त्यामध्ये अजितदादाच्या रूपाने एक पुन्हा भक्कम साथ या सरकारला मिळाली आणि हे महायुतीचं मनामध्ये शंका असण्याचं काम नाही. आणि म्हणून शिवसेना आणि महायुती, भाजप, राष्ट्रवादी, RPI, मनसे, कवाडे, सगळे सगळे लोक काम करतात. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, 10 वर्षामध्ये एकही सुट्टी न घेता पूर्णपणे देशाला समर्पित करणारा प्रधानमंत्री आपल्याला लाभलेले आहेत. आणि म्हणून मोदीजींनी आपलं आयुष्य राष्ट्रासाठी समर्पित केलंय. नरेंद्र मोदीजी यांचा जन्म राजनीतीसाठी नाही, राष्ट्रनीतीसाठी झालेला आहे. प्राण जाय पर वचन न जाय अशी भूमिका मोदीजींची आहे. देशभक्तीला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. आणि मग राम मंदिर असो, 370 असो, मोदीजींनी दिलेला प्रत्येक शब्द त्यांनी पाळलेला आहे. या देशाला महासत्ता बनवण्याचं वचन त्यांनी दिलंय आणि म्हणून हे वचन मोदीजी पूर्ण करतील याची गॅरंटी आहे ना तुम्हाला? आता मार्केटमध्ये, देशामध्ये कुठली गॅरंटी चालते? मोदी गॅरंटी चालते. आणि म्हणून ही देशाची निवडणूक हे देशाचं भवितव्य ठरवणारी आहे. नरेंद्र मोदी हे पंतप्रधान हवेत की राहुल गांधी पंतप्रधान हवेत, असा प्रश्न जर तुम्ही कुणालाही विचारलं तर त्याचं एकच उत्तर येईल, मोदी, मोदी, मोदी. बरोबर आहे? आणि म्हणून राहुल गांधी यांना प्रधानमंत्री करण्याचा विचार या देशातली जनता स्वप्नात देखील करू शकणार नाही. आणि म्हणून वयाचे 54 वर्ष उलटले तरी सुद्धा मॅच्युरिटी येत नाही. 20-25 वेळा पक्षाने त्यांना लॉन्च केलं, इस्रोने चांद्रयान लॉन्च केलं, परंतु काँग्रेस राहुल गांधीला लॉन्च करू शकली नाही. हा फरक आहे. हा फरक मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून एकीकडे एक महायुतीकडे, मोदीजींकडे आत्मविश्वास आहे आणि इंडिया अलायन्सकडे या ठिकाणी आपण पाहतोय जे नैराश्य आहे, त्या ठिकाणी अहंकार आहे. हा अहंकार अहंकार माणसाला पराभवाकडे नेतो, अहंकार विनाशाकडे नेतो, परंतु आत्मविश्वास हा विजयाकडे नेतो. आणि म्हणून या देशामध्ये मोदीजी म्हणतात, अब की बार, अरे फिर एक बार, पण अबकी बार. आणि आपलं महाराष्ट्राचं काय, अबकी बार? अरे 45 पार. मोदी सरकार तर येणारच आहे, पण अबकी बार 45 पार. आणि म्हणून यामध्ये आपल्या सुनेत्राताई या बारामतीमधून प्रचंड मताधिक्याने विजयी झाल्या पाहिजे. तुमचं एक मत म्हणजे मोदीजींना मत, सुनेत्राताईंना मत म्हणजे या देशाच्या विकासाला मत, घड्याळाला मत म्हणजे देशाच्या प्रगतीला मत. त्यामुळे कुणी किती काही केलं तरी सुद्धा या ठिकाणी मोदी आएगा तो मोदी ही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की येत्या 19 तारीख आहे ना, 7 तारीख, 7 तारखेला अजून वेळ आहे, पण वेळ असला तरी डोळ्यात तेल घालून काम करायचं आपल्याला. एक एक मत महत्वाचं आहे. आणि म्हणून काही लोक ही निवडणूक भावनिक म्हणून करण्याचा प्रयत्न करतायत. ही निवडणूक विकासाची आहे, भावनेची नाही. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, किती कुणी आटापिटा केला तरी सुद्धा आएगा तो मोदी ही. आणि म्हणून या बारामतीमधून देखील आपल्या सुनेत्राताई पवार यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. एवढे लोक जर आलेत, यांनी जर 10-10, 20-20, 100 लोक मतं गोळा केली तर मला वाटतं 7-8 लाख मतं अशीच मिळून जातील. तिकडे प्रफुल्लभाई 3 पक्षाचे 3 उमेदवारांचे फॉर्म भरायला आलेत, परंतु 3 उमेदवारांचे फॉर्म भरायला आपल्यापेक्षा निम्मी गर्दी आहे तिकडे. आपला एक फॉर्म भरायला एवढे प्रचंड जनता या ठिकाणी आली आहे. यावरून अजित दादांच्या कामाची पोच पावती येत्या 7 तारखेला मिळेल हा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माध्यम प्रतिनिधींची विनंती आहे, सर्व मान्यवर.